कारण दूध भेसळीमुळे लहान लहान मुलांना कॅन्सरच्या आजाराला त्रस्त व्हावं लागत आहे, त्यामुळे ती सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे.
माननीय श्री रोडमल नागर जी.
अ, अ, अध्यक्ष महोदय, जरा अर्धाच मिनिट द्या ना.
धन्यवाद,
हो साहेब.
धन्यवाद सभापति महोदय.
टाइम देखिए.
आपने
माझी मागणी आहे की शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी या सरकारचं दुर्लक्ष झाले. यंदाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी ठोस निर्णय घेतले नाहीत. एम एस पी किमान आधारभूत किंमत कायदेशीर करण्याबाबत कोणतीही स्पष्ट घोषणा नाही. तसेच खत, डिझेल आणि बियाण्यावरील सबसिडी कपात झाल्यामुळे उत्पादन खर्च उत्पादन खर्च वाढण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी कर्जमाफी आणि सुधारित पीक विमा योजनेची अपेक्षा करत होते, परंतु बजेटमध्ये याकडे दुर्लक्ष झाले आहे. सरकार मोठ्या कंपन्यांना शेती क्षेत्रात आणत असल्याने लहान शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची भीती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा या बजेटमध्ये कुठली जास्त प्रमाणात त्या ठिकाणी व्यवस्था केलेली नाही.
आप कृपया कृपया कंक्लूड कीजिएगा प्लीज.
दूध दरवाढीच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारने अनेक योजना राबवणं अपेक्षित आहे. सर्वात महत्त्वाचं, दुधाच्या उत्पादन खर्चावर हमीभाव देणं आवश्यक आहे, कारण जनरली शेतकऱ्याच्या दुधाला हमीभाव उत्पादन खर्च हे पस्तीस ते चाळीस रुपये लिटर उत्पादन खर्च असतो.
धन्यवाद, धन्यवाद.
त्या उत्पादनावर खर्चावर शेतकऱ्याच्या दुधाचा दर ठरला पाहिजे हे या ठिकाणी अपेक्षित आहे.
आप कंक्लूड कीजिएगा. धन्यवाद.
आणि सर्वात महत्त्वाचं, दूध भेसळीवर कठोर अशी कारवाई केली पाहिजे, कारण दूध भेसळीमुळे लहान लहान मुलांना कॅन्सरच्या आजाराला त्रस्त व्हावं लागत आहे.
माननीय श्री रोडमल नागर जी.
त्यामुळे ती सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. अध्यक्ष महोदय, जरा अर्धाच मिनिट द्या ना.
धन्यवाद,
हो साहेब.
धन्यवाद सभापति महोदय.
टाइम देखिए.
आपने महामहिम राष्ट्रपति जी के अभिभाषण के समर्थन में।
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.